हाताला मत म्हणजे आपल्या कल्याणाला मत.
संजय बाबू राठोड उर्फ तेरे नाम, आता होणार सर्वांचेच काम.
यावेळी फक्त संजय बाबू राठोड उर्फ तेरे नाम. विरोधकांना करा कायमचाच रामराम.
संजय बाबू राठोड उर्फ तेरे नाम.
जय सेवालाल सेना.
Yes.
आपण सोलापूर जिल्हा तडफदार आणि कणखर नेतृत्व करावं आपण ताई आपण पाठीशी छ आणि आपण शे सेवालाल बंधून अत्रा केर विनंती छ की एक राठोड वडी ठरवस्त एक राठोड दुसरा एवढी तयार छ.
Yes.
ही काँग्रेसच्या विचारधारा आपण आंग लेले तयार छ. ही काँग्रेस करतो काँग्रेसच्या विचारधारा नाळेच बाबासाहेब संविधान आपण आंग लेन तयार छ. आणि आपण अठरा पगडी जात शे छ शे अठरा पगडी जाते आंग लेन जायचं आपण देशे में नाम कमायचं आपण सेवालाल रो यात्रा बोलन मन हातेर पंजाबवर भरघोस मत मागन खटाखट मत मारून आपण विजय करो ही नम्र विनंती छे.
आज उभे आहात आणि पदयात्रेमध्ये सहभागी झालात काँग्रेसच्या, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. आज काँग्रेसच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि परवा सात तारखेला मतदान आहे. सगळ्यांनी सकाळी उठून जसं आपण देवाला जातो, सेवालालला जातो, जसं पूजे पूजा करायला जातो, तसं उठून मतदान करायला जाणं ही पण खूप मोठी देश सेवा आहे. कारण मतदान ह्याच्यात खूप ताकद आहे. आज तुम्ही आहात ह्याचा सबूत काय आहे? मतदान. आज शेतकरी आहे ह्याचं सबूत काय? तुमचं मतदान. तुमचं आधार कार्ड चेक केलं जातं, तुमचं वोटिंग कार्ड असतं, आपल्याला सही या ठिकाणी. मग एक आपलं सबूत जिवंत आहे ते म्हणजे मतदान. जर बीजेपी राहिली या देशात तर उद्या उद्या तो मतदानाचा पण अधिकार घेऊन जातील आपल्याकडून, कारण ईव्हीएम तर ते पूर्ण हॅक करतात, आपली नावं उडवतायत, वोट चोरी करतायत. मग आज आपल्याकडे शिवाय मतदान राहिलंय तरी काय मला सांगा. म्हणून मतदान पवित्र असतं, म्हणून पूजेसारखं मतदान असतं. ते मतदान त्या मतदानात एवढी ताकद असते की इंदिरा गांधी प्राईम मिनिस्टर बनलेली त्यावेळेस, पंतप्रधान बनलेली. त्या मतदानात एवढी ताकद असते की आमदार खासदार बनतात. त्या मतदानात एवढी ताकद असते की जिल्हा परिषदचे सदस्य बनतात. पण ते फक्त सदस्य बनत नाही, कोणी आमदार खासदार बनत बनत नाही, पण सत्ता पण पलट होऊ शकते. एका देशाचा पंतप्रधान पण बदलू शकतो त्या एका मतदानामुळे. त्या मतात एवढी ताकद असते. तर मला तुम्हाला विचारायचं आहे, एवढं मोठं असतं ते मतदान, एवढं पवित्र असतं मतदान, त्या मतात एवढी ताकद असते, एक मतात पण ताकद असते, एका मताने पण लोक निवडून येतात. तर ते मत आपण वाया घालवायचं का विचार करून मतदान केला पाहिजे? विचार करून मतदान केला पाहिजे. कसला विचार केला पाहिजे आपण मतदान करायच्या आधी? कसला विचार करता तुम्ही मतदान करायच्या आधी? हेड्री बोला, एक कोणीतरी सांगा, तुम्ही काय विचार करून मतदान करता? पण काय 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 विचार करता? हा, चांगला उमेदवार आणि विकास. हम्म, आपला आपला माणूस निवडून. अजून काय?
आपल्या गावाचं, आपल्या गावाचं, आपल्या शहराचं ते विकास करावं, आपले एक माणसं जरा पुढे न्यावं, हे विचाराने ते आपण मतदान टाका.
गावचा विकास म्हणजे काय? विकास म्हणजे काय? विकास म्हणजे गावचा विकास म्हणजे काय?
हा.
हा बोला, मी ऐकायला आले आहे. मला पण माहिती घ्या करून घ्यायची ना की लोक आजकाल कसं मतदान करतात. बोलू बोलून द्या, एक एक बोला ना, मी विचारते. मी मी रोड म्हणा, पाणी म्हणा, शिक्षण, शिक्षण जिल्हा परिषद.
नमस्कार, मी संजय बाबू राठोड, बोरामणी जिल्हा परिषद भारतीय आय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा उमेदवार आहे. आज महाराष्ट्रात नव्ह देशात शिंदे साहेबांचं नाव आहे. त्यांची लाडकी कन्या माननीय प्रणितीताई शिंदे आणि तडफदार नेतृत्व करणारी खासदार आहे आमची सोलापूर जिल्ह्याची. सोल ते जिल्ह्याची नव्ह तर आमच्यासाठी आमच्या महाराष्ट्राची लाडकी आणि तडफदार नेतृत्व करणारी खासदार प्रणितीताई शिंदे आज सभा घेऊन आमच्या सगळे शेतकरी राजा, कष्टकरी राजा, माझी मायबाप जनताचं सगळ्याचं स्वागत करून काय प्रश्न आहेत, काय सुविधा पाहिजे, काय नाही, रोड रोड शेतीची विहिरीचे पाण्याचा प्रश्न, या चौदा गावाचा पाण्याचा प्रश्न सहित विचारून ताई आमचं शेतकरी राजांचं पूर्णपणे कल्याण करू म्हणून हे आश्वासन दिले. प्रथमतः ताईचं मनपूर्वक अभिनंदन करून मी स्वागत करतो. आणि पहिले मला बोलायचं इतकंच आहे की बोरामणी जिल्हा परिषद गट भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाकडून मला उमेदवारी भेटलेली आहे. गट क्रमांक सत्तावन्न आणि माझा अनुक्रमांक आहे तीन आणि हा- चिन्ह आहे हाताचा पंजा. हाताचा पंजावर बटन दाबून भरघोस मताने मला विजयी करा, ही बोरामणी नाही, पूर्ण जिल्हा परिषद गटाला विनंती आहे. माझे शेतकरी राजा, कष्टकरी राजांना एकच नम्र विनंती आहे. हे जे उमाकांत राठोड साहेबाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न होते, चौदा गावाचा प्रश्न मला जिल्हा परिषदमध्ये पाठवा. या चौदा गावाचा पाण्याचा प्रश्न पूर्ण करून माझे र- ज्या ह्या शरीरात जोपर्यंत जीव आहे ह्या शेतकरी राजासाठीच राहील. आणि चौदा गावाचा पाण्याचा प्रश्न आतापर्यंत कोण कोण आमदार निघून गेले, बीजेपीचे समजा, शिवसेनेचे समजा, पण मी एक धडाडीचा कार्यकर्ता आहे. या चौदा गावाचा पाण्याचा प्रश्न जोपर्यंत तडा देत नाही तोपर्यंत मी या बोरामणी गावचं आणि शेतकऱ्याच्या पाठीमागे राहून हे चौदा गावाचा प्र पाण्याचा प्रश्न मी सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन.